शेगाव नगरपरिषद निवडणूक 2025 भाजपच्या दमदार नेतृत्वात शेगाव शहरात निघाली भव्य प्रचार रॅली, उमेदवारांना जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद. शेगाव नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली असताना आज भाजपामार्फत काढण्यात आलेल्या भव्य प्रचार रॅली शहरात सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. भाजपाचे लोकप्रिय आमदार संजय कुटे व त्यांच्या पत्नी सौ अपर्णाताई कुटे यांच्या नेतृत्वात ही रॅली उत्साहात पार पडली. नगराध्यक्षपदाचे अधिकृत भाजप उमेदवार आशिष सावळे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार शरद शेठ अग्रवाल, रविकांतदादा पाटील, पवन शर्मा, जितुभाऊ सूळ यांच्या वहिनी सौ वैशाली सूळ, विजयबापू देशमुख, त्यांचे सुपुत्र अंकुश देशमुख, सचिन धमाळ, सोनू मोहोळ, सौ पल्लवी बानोले या उमेदवारासहित इतर भाजपचे नगरसेवक उमेदवारांनी मोठ्या समर्थकासह यात सहभाग घेतला होता. रॅली दरम्यान पक्षाचे झेंडे, घोषणाबाजी, ढोल ताशांचा गजर आणि तरुणाईचा उत्साह यामुळे वातावरण दणाणून गेले. प्रमुख मार्गावर जनतेने उमेदवाराचे हार्दिक स्वागत करत ठिकठिकाणी शुभेच्छा वर्षाव केला. काही ठिकाणी महिलांनीही मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. या रॅलीत दिसून आलेला जनसागर, उमेदवाराप्रती दाखवलेला उत्स्फूर्त पाठिंबा आणि भाजप नेतृत्वाचे दमदार मार्गदर्शन यामुळे प्रभागातील निवडणूक आणखी रंगात आली असून या रॅलीचे भाजपाच्या विजयाची चाहूल लागल्याची चर्चा शहरभर सुरू आहे. शेवटी उमेदवारांनी शेगावच्या विकासासाठी पारदर्शक व उत्तरदायी काम करण्याची ग्वाही देत मतदारांकडून आशीर्वादाची अपेक्षा केली. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.